सरकारमध्ये लाडकीवरून आता राज्यात आनंदाचा शिधा योजना बंद होण्याची चिन्ह दिसत आहेत. स्वतः अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal आंनी या संदर्भातले संकेत दिले आहेत. पण Aditi Tatkare मात्र लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार असल्याचं सांगितलंय. त्यामुळे Mahayuti तच निधीबाबत दुमत असल्याचं चित्र आहे.
गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळीसाठीचा सुद्धा आणि गणपती गणेश गणपती जे गणेशोत्सव येतात त्यावेळेला हे दोन्ही जे आहेत या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत. परंतु फायनान्सने जे काय या वेळेला त्यांनी सांगितलं की शक्य होत नाही. परंतु यावेळेला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता काही शक्य होणार नाही.
लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात वारंवार प्रश्न पुन्हा केले जात होते आणि काल देखील Chhagan Bhujbal म्हटले की लाडकी बहीण योजनेचा हप्ता जो आहे तो आनंदाचा सुद्धा असेल किंवा इतर योजना देखील बसत असल्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
नाही, मला वाटत नाही तशा पद्धतीचं हे काही असेल. निश्चितपणाने आर्थिकरित्या वेगवेगळ्या बाबींमुळे शासनावर नक्कीच त्या ठिकाणी ताण येण्याची शक्यता आहे. आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा. तशाच पद्धतीनं विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर ज्या वेळे क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने आम्ही तो वितरित करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.